सध्या माझ्या देवांची अशी परिस्थिती आहे. स्वामी एक देव जागेवर ठेवत नाही, पण लहान मुलं असले की असेच होतात. आज गुरुचरित्रातलं जे साप्ताहिक माझं पारायण आहे, साखळी पारायण, त्याचा बावीसावा अध्याय होता आणि मी ना अध्याय वाचूच तर इकडे स्वामीचे पराक्रम चालू होते. नंतर दुपारी त्यांना मी झोपी लावलं, पण झोपी झोप झोपेतून उठल्यावर हे एकमेकांशी मस्ती करत होते की मारत होते तेच कळलं नाही. दुपारी माझं श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण चालू होतं. पारायण आता ऑलमोस्ट होत आलं आहे. महाराजांच्या कृपेने जेवढं जमेल तेवढं सेवा करण्याचा प्रयत्न करते आणि तेही करून घेता, यात काही शंका नाही. संध्याकाळची वेळ झाली तर खूप दिवसानंतर आरोहीची इच्छा होती की आई पास्ता कर, आणि मी रोज तिला काही ना काही कारणं सांगायची, पण फायनली ठरवलं की चला आज तिला पास्ता करून देऊया. तर पास्ता वगैरे करून झाला आणि म्हटलं केंद्रात जाऊया, पण शाळेसाठी स्टेशनरी आणायची होती आणि ती आणण्यासाठी मलाच जायचं होतं, कारण आरोहीचे पप्पा गेले होते ऑफिसला. आता फक्त एका पायात सॉक्स घालून याला सगळं घरभर हिंडायचं होतं. तर असंच चाललं आहे घरात. आज मेनू होता वरण भात, मेथीची भाजी आणि मुटकुळे, ज्याला कोथिंबीरच्या वड्यासुद्धा म्हणतात, आमच्याकडे मुटकुळे म्हणतात. संध्याकाळी केंद्रात जाणा जायला निघाली तेव्हा स्टेशनरी आणायचं परत लक्षात आलं. मग यांना खाली ठेवून स्टेशनरी आणायला गेली. स्टेशनरी आणल्यावर घरात नैवेद्य पण दाखवायचा होता आणि आरती वगैरे सगळी देवाची पूजा मांडणी माझी करून झाली होती. फक्त आरती आणि जी काही कथा असते ती वाचायची होती. मग ती कथा वाचून झाली, देवाला नैवेद्य दाखवला. आज शेवयाची खीर, वरण भात, मेथीची भाजी आणि कोथिंबीरच्या वड्या असा मेनू होता. तर देवाची काहीही मांडणी केली तर लहान बाळ असल्यावर त्यांना मध्ये मध्ये करायचं असतं. नैवेद्य दाखवला आणि शेवटी केंद्रात जायचं राहूनच गेलं. पण असं शक्य नाही आहे, कारण महाराज आहे, ते करता करविता आहे. मग शेवटी मिस्टर संध्याकाळी म्हणजे ते अगदी रात्री साडेदहा वाजता आले, तेव्हा ते बोलले चला आपण केंद्रात जाऊया. मग आम्ही केंद्रात गेलो आणि बघा इथे नैवेद्य दाखवल्यावर स्वामीला खीर खायची होती. तर त्याचे पप्पा जेव्हा आहे ना ऑफिसवरून आले तेव्हा केंद्रात गेलो. साप्ताहिक पारायण चालू होतं, खूप सुंदर वाटत होतं. केंद्रात तेवढीच गर्दी होती. बघू आता महाराजांची इच्छा आहे एकदा केंद्रात पारायण करायचं आहे, पण जोपर्यंत बाळ मोठं होत नाही तोपर्यंत काहीच करू शकत नाही. कधी कधी खूप हतबल झाल्यासारखं वाटतं, पण ठीक आहे, जेवढी सेवा होती तेवढी महाराजांचरणी अर्पण. आणि तुम्ही पण औदुंबराचं दर्शन घ्या आणि महाराजांचं पण दर्शन घ्या.